तुम्हाला सगळं मिळेल. पण सगळ्यांनी बाबांवर निष्ठा ठेवली, बाबांवर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाचं फळ अनेक महायज्ञ निर्विघ्नपणे पार पडले. एवढी ताकद असती संतांच्या शब्दामध्ये, परंतु आपल्यामध्ये अजून मनच चंचल आहे, तर विश्वास कुठून येईल? काल रात्री काही लोकांना वाटलं असेल भरपूर पाऊस झाला, आता यज्ञाचं स्तंभपूजन कसं होणार? बाबांनी काल दुपारी सांगितलं आम्हाला पाऊस खूप होणार आहे, पण ध्वजारोहण त्याही पेक्षा जास्त जोरात होणार आहे, कारण ग्रामस्थ उत्साही आहे. पण नुसता उत्साह दाखवून उपयोग नाही, तर तो आपल्याला त्याची ताकद आपल्यामध्ये नाहीये. म्हणून त्या देवाला ओळखण्यासाठी आपल्याला संतांच्या संगतीत जावं लागतंय आणि संतांच्या संगतीत गेल्यानंतर आपल्याला देवाचं स्वरूप कळतं, देव दिसत नाही. पण आपण संतांच्या संगतीमध्ये जाण्याकरता मागे पुढे पाहतो, बाबांचा फोन आलाय, ए तू जा बाबा मी नाही येत तिथं, ए तू जा बाबा मी नाही येत तिथं. कारण बाबा निमित्त आहे, बाबाला फक्त तुमच्या हातून करून घ्यायचंय, कारण तुमचा ऊर्जित काळ आणायचा आहे, तुमचा उद्धार करायचा आहे, काहीतरी तुमच्या परिवाराचं कुटुंबाचं नित्यनैमित्तिक कल्याण करायचंय. म्हणून तुमच्यासारखे पाच पन्नास जण उभे गेले. आज जेवढे या मंडपात त्याच्या पाच पटीने कार्य कार्यकर्ते राहतील आपल्या या यज्ञामध्ये. कशा करता? श्रमदानाकरता. म्हणून आपला जो यज्ञ होणार आहे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये परमपूजनीय बाबाजींच्या प्रमुख उपस्थितीत.